ओबी, गुड मॉर्निंग.
Good morning.
आणि हे अंथरूण कोण उचलणार?
जे लास्ट तिकीट ते सांगते मी.
अच्छा अच्छा, लक्षात ठेवा, लास्ट उचलते. हा, गुड मॉर्निंग. माझं पाणी पर्यंत चहा पिते. ओवी काय करते? पाणी साधं पाणी आहे, गरम.
गरम.
ओ गरम. फादर स्लिपिंग, मम्मी ड्रिंकिंग. काय पिताय?
लिंबू पाणी.
लिंबू पाणी. आला चहा, आला चहा आला आणि पाऊस पण आला. इकडे थांबा ना. अरे, ओ वा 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 वा, पाऊस पण आला बघ.
त्याच्यावर आंबा झालं.
कुठे लिहिते आणि कुठे ते सोडा.
मी इथे लिहिते.
ओवीचा नाश्ता इंटरेस्टिंग दिसतोय. काय आहे?
Cheese omelette.
Cheese omelette. ते भरभरून चीज टाकलंय बा ह्याच्यावर. तुम्हाला आवडतं काय असं? बरं आहे यायला. आधी खा मलिया मग. अरे रे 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 रे, सर्दी झाली. आज इकडची कटिंग चालू आहे. इकडचं पण हे मोठं झाड होतं ते कापून टाकलं आहे बघ. सो आज मला जायचं आहे ऑफिसला, मग आता लगेच जिमला जाऊन येतो, कारण आज माझ्या दोन चांगल्या मित्रांचा लास्ट डे आहे. त्यांची मग सेलिब्रेशन असणार, फेअरवेल असणार, सगळं असणार. खूप वाईट वाटतं जेव्हा असे तुमचे मित्र तुम्हाला सोडून जातात. ऑब्व्हियसली ते टचमध्ये असतीलच, पण वाईट वाटतं तेच सांगेन. कारण काही वेळानंतर असे असे चांगले मित्र असतात तुमच्या आजूबाजूला, ज्याच्यामुळे तुम्हाला खूप बरं वाटतं. ऑफिसमध्ये खेळीमेळीचं वातावरण असतं. ठीक आहे, पार्ट ऑफ लाईफ. चला आता मी जातो जिमला आणि पटपट व्यायाम करून घरी जातो. आज जिमला ते लाईट गेली आहे, सो आज काय वर्कआउट नाही, फक्त कार्डिओ. नमस्कार, डिप्स आणि स्क्वॉट्स. पाऊस चालू झालाय, म्हणजे आता पण भिजतच जायचंय. हे बघा आमचे रुपेश गवत साहेब मोबाईलमध्ये बिझी. रुपेश साहेबांशी बोलत बसलो तोवर पाऊस थांबला, नशीब. फायर ब्रिगेडची गाडी आली, ते झाड काढायला. इकडे भिंत पण तुटली. ओके, तर मगाशी मी ते हे सांगत होतो की तुमच्या आयुष्यात जे मित्र येतात आणि जातात, त्यांच्या आयुष्यात तुम्ही असा भाग बनला पाहिजे की त्यांनी तुम्हाला विसरलं नाही पाहिजे, तुम्हाला सोडून गेल्या गेल्यानंतर सुद्धा. आणि तो माझा सदैव प्रयत्न असतो की जो कोणी आपल्यापासून लांब जाईल त्याने आपल्याला आपल्या चांगल्या आठवणीसाठीच लक्षात ठेवलं पाहिजे. सो हे तसे माझे दोन मित्र आहेत ज्यांचा मी आज फेअरवेल अटेंड करणार आहे. सो लाईट गेली आहे आणि इन्व्हर्टर पण संपलाय घरचा. आता खूप गरम व्हायला लागलाय घरात. आता मी चाललो ओवीचे कपडे आणायला, इस्त्रीला दिलेले. आणि आज नाश्ता, अरे आज ऑफिसमध्येच जेवण आहे, फेअरवेल बोलले पण आज डबा घेऊन जायचं नाहीये. पण आज नाश्त्याला आहे चपाती आणि छोले. हा आहे आजचा नाश्ता, चपात्या आणि छोलेची भाजी. जास्ती खाऊन जात नाही, कारण ह्यांनी अरेंजमेंट केली असेल ना, ते कोण खाणार, म्हणून जास्ती खायचं नाही. आज दोन दोन पार्टी असणार, सकाळ संध्याकाळ जेवण बाहेर. हा कुठला क्वेश्चन पेपर बनवत आहे? हा
बाबांना ते मार्केटची यादी द्यायची आहे.
कसली मार्केटची यादी? काय आहे?
ते उद्या तंदुरी ओवीला खायची होती ना, बाबा आणतो.
चिकन, परत चिकन, तंदुरी. अरे बापरे, एवढं चिकन खाऊन आमच्या पेशी वाढणार आहे, प्लस वजन. हे कधी उद्या पण होणार, सकाळी का संध्याकाळी? आज पण चिकन ऑफिसमध्ये, काल पण चिकन. चहा नाही नाही, असं कसं असं कसं असं कसं होईल?
तुम्ही व्हेज बिर्याणी खा ना मग. मग तोंड बंद करा.
असं कसं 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 आपने असं कसं कसं काय दिलं?
दोन तोंडाने बोल, दोन तोंडाने बोल नका. दोन तोंडाने बोल नका.
तर माझी तयारी झाली आणि ओवी पण रेडी आहे. आता आम्ही निघतोय ऑफिसला आणि ओवी जाते शाळेत.
ई एन टी स्पेशलिस्ट आहे ना डॉक्टर
चला, ऑफिसला आले आले माझ्या हातात आला तुषारचा केक. तो आधी ठेवून देतो फ्रीजमध्ये, चला नंतर कापायचा. तर आता नुसतं मी चालू आहे, अजून चंचल आणि तुषार यायचे बाकी आहेत. आता बघूया आजचा दिवस कसा जातो ते बाकीचा. आमचे कुणाल साहेब आलेले आहेत इकडे. नमस्कार. अरे वा वा वा. आणि इकडे मयुरी एकदम छान नटून आली आहे. वा वा वा, बघू बघू.
नटून ते माझं हे दाख हाईड करते मी. आजार पण हाईड करायला मी कपडे घालून आले.
आणि इथे पल्लवी ताई, वा वा, नमस्ते नमस्ते. मेन आयटम आलेच नाही दोघं, दोन मेन आयटम आलेच हा ना, सेलिब्रिटी लोक आलेच नाही. आला
तुषार नाही आला, तुषार नाही आला म्हणलं थांबा जरा श्वास तर घेऊ दे, येईल तो.
खट्याळ मिश्किळ, हा रुबाबदार, खट्याळ मिश्किळ रुबाबदार.
तो कालच बोललाय, तो कालच बोललाय जर दर्शन तोंडात कॅमेरा घालून समोर उभा असेल चोवीस तास तर मी कॅमेरा फोडून टाकणार.
हा. आज आज दिवस माझ्या भावाचा आहे. क्या बात आहे. आले आले आले. चला, तुषारला बघितलं आम्ही, आता बिर्याणी खायला मोकळे. माझी परमिशन घेतली का व्हिडिओ काढताना? तुषारचे तोंड बघून झाले, आता डायरेक्ट बिर्याणी खायला मोकळे आम्ही. त्यांना ही नॉनव्हेज आहे. हो, नुसतं भात झालं.
कुठे आहे? भात झालं.
ए नीट मारा ना. ए, ए, परत टाक.
मग ऑब्विसली.
आणि व्हेज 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 जास्ती टेम्पटिंग दिसतंय रे.
हे काय?
अरे नीट मारता येत नाही तो.
तू बघ, तू बघ काढून.
आम्ही काढतो, थांबा एक मिनिट. घेतली मी नॉनव्हेज बिर्याणी आणि मागून अमरीश अमरीश व्हेज बिर्याणी घेऊन येते. परमिशन काढली, चुप. ए बाई, चालू झाले तर थांबता येत नाही का रे? फोन लावून लावून दमलो. हा, फोन लावून लावून दमलो तुम्हाला. आणि ही कंटिन्यू बिझी. फायनली आलेली आहे सगळं घेऊन, मी जे सांगितलं ते.
सगळं काय नाही घेऊन आली आणि फालतू नाटक करू नको.
चंचल, मला आत्ताच रडू येते. चंचल पहिली बार हो रहा है, जाने वाला गिफ्ट दे रहा है.
अरे दर्शन दे मेरा गिफ्ट दे पहले.
अरे अभी इन प्रोग्रेस है, इन प्रोग्रेस है.
क्या इन प्रोग्रेस है?
और ये भी क्या बात है, यूजफुल चीज है, यूजफुल चीज, क्या बात है.
बापरे, लाया नाही विदाउट.
Thank you Chanchal. वो बैग भी रख के जाना है जाने का टाइम.
फालतू एक झापट ही दूंगी.
अरे ये बैग रख के जाना ना, ये क्या काम में आने वाला है उधर. गिफ्ट अनबॉक्स करते हैं पहले गन.
तू नहीं ना. वाओ, वेरी प्रिटी.
खोलो खोलो, क्या दिखाओ, क्या बात है, पहला गिफ्ट आ गया. ओ हो हो हो, क्या लग रहे. गणपति बाप्पा मोरिया.
और सिल्वर का पानी. हाँ, बहुत अच्छा है.
तुम तुम्हारा आगे का क्या बोलते हैं फ्यूचर के लिए endeavours and endeavour future endeavour.
फ्यूचर एंडेवर्स बोलो, endeavours for my future endeavours.
ये बड़ा अच्छा है, दिखाओ, बाप्पा रखो, हाथ पे रखो, मस्त है, मस्त है ये, गुड चॉईस.
कुछ भी. Thank you Pallavi thank you.
हा
And Vatsal, उसको भी मैसेज कर दूंगी.
हम्म. ते चंचलने मला हे गिफ्ट दिलंय, हे मी मोबाईलवर लावणार आहे असं, त्याच्यामुळे काय होईल ते दाखवतो. तर हे असं लागलेलं आहे, आता बघूया हे काम करतं का.
पडला पाहिजे जोरात.
हा बघा, असा चिकटतो फोन काचेवर पण. जीव नाही, खालीच पडेल ना. Thank you Chanchal, thank you.
Chanchal, so not fair.
मस्त. आणि हे असं फिरून काढायचं.
For sake of your information guys, आज त्या मुलीचा फेअरवेल आहे. तिला गिफ्ट द्यायच्या ऐवजी या सरांनी तिच्याकडनं दोन गिफ्ट घेतलेले आहेत, त्यामुळे
असं तिने इन्व्हेस्ट केलंय माझ्यात. घ्या घ्या, लाजू नका म्हणत, लाजू नका. तुषारच्या खास आमंत्रणावर गौरव साहेब पण आलेले आहेत आमचे. वा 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 वा. हे बोलतात, ह्याला बोलतात बंधुप्रेम. ऑल the best. हे क्या एफ एफ वाटतोय.
तुषार है ते.
All the best Tushar, all the best Tushar. इसका गर्दी गर्दी जमलेली आहे.
तुम स्पीच रट के आए.
ये ब्रेव ब्रेव उसके लिए क्या?
पूछना ही नहीं है.
ब्रेव मूव. हाँ देगा, ऑब्वियसली देगा.
ऐसे नहीं, आप पर्सनली दोगे?
तुषार नहीं देगा ऐसे नहीं आएगा.
ए श्रीफळ नारळ तयार ठेवा. श्रीफळ शॉल कुठे?
Three and a half years, good journey, great journey I would say. काम वाम का छोड़ो, people I have met met here, I will miss that a lot. I have found some best friends like Suchi, Raj, Manas. Uh, I have found Raj who shares uh, equal passion like me for cricket.
कुछ भी कुछ भी.
I have
Fast bowler और spinner.
हा.
He's, he's off spinner, off spinner by the way. Tailender wouldn't be able to recognize. Also, Gaurav, he was not like a manager to me, but an elder brother to a lot of things.
मेरा नाम अभी तक नहीं आया बोल रहे हो.
Also, like while traveling, मराठीत बोलतो दर्शनला.
हा, माझ्या चॅनल नाही, माझ्या चॅनल साठी मराठीतच बोलायचं, बोला.
अं, दर्शन, अमरीश, कुणाल यांना भेटून I could relive my Dombivli Kalyangiri with them because at least those guys won't judge me for what I what I do.
हम्म, हम्म. हा.
Where is Nick?
चुप के बैठा.
Nick, My hiring manager.
हाँ, है ना. अरे जो- जो भी आधा आधे सर्विस में सामने आए.
Thank you for giving me a chance.
I am happy.
Nick is someone जिसके साथ जो अभी एडी है, बट उसके साथ मैं अभी भी बकचोदी करता हूँ.
एडीए हो.
एडी है वो.
Thank you so much guys, will keep in touch.
Cake time
टाळ्या टाळ्या.
एक एक आराम से खाओ, बड़ा पीस नहीं लेने का, बहुत सारे लोग हैं भाई. मेरे को एक पीस चाहिए.
एक किलो का है. बहुत टाइम बाद
बहुत लोग भी इधर सब पाँच पाँच किलो वाले लोग हैं.
अरे टूटना भी नहीं है.
बाजू
बहुत टाइम बाद इतना बड़ा मैं
स्टार्टिंग विद you. बीस किलो एक नंबर.
ये केक खाएगा मैं.
एक
ये खाएगा ना तू?
अच्छा
ऑल the best Tushar. हे हा हा फोटो टाकला पाहिजे थंबनेलला.
कौन सा केक है?
हम्म
डोक्या मारने
Moon face. समय आ गया है
समय
हम्म.
अलविदा कहने का.
टाइम.
चांगलं चांगलं, मस्त आहे.
Thank you thank
तर आमचं जेवण झालंय, केक खाऊन झालाय तुषारचा. आता परत फेड परत.
तुषारचा केक खाऊन झाला.
तुषारचा केक यांनी खाल्ला.
हा. अरे अजून ते हा काय
वाक्याची रचना खूप चुकीची होती. तुषारचा केक खाऊन झाला.
तुषारचा केक तू खाल्ला.
मग तुषार, हा तुषारच्या नावाचा केक, तुषारच्या नावाचा केक.
आम्ही तुषारसाठी सेलिब्रेशनचा केक खाल्ला. अरे तुषारच्या नावाचा पण नाही रे.
मग मग काय, बोला बोला.
तुषारसाठी आणलेला केक
तुषारच्या सेलिब्रेशनच्या
तुषारसाठी आणलेला केक खाऊन झालेला आहे आमचा आणि आता आम्ही चाललोय परतफेड करायला.
करायला त्यांनी आम्हाला बिर्याणीची पार्टी दिली आहे.
मग बिर्याणीची पार्टी दिली आहे त्याची परत.
काय नाही तरी द्यायला लागणार रिच्युअल्स प्रमाणे.
बरोबर, रिच्युअल्स प्रमाणे, रिच्युअल्स प्रमाणे.
नंतर आम्हाला कोण पुढे देणार नाही.
हा ना, आईला आपल्याला कोण उरणारच नाही द्यायला.
कोण नाही होणार, आपण राहणार. मला तरी नाही पाहिजे.
जाऊ दे, आपण पेराय पेरायचं, आपण पेरायचं. तर आम्ही आलो आहे कुठल्या रघुलीला.
लवकर नाही दिसणार, ऊन आहे आर्निश दिसशील.
अरे तुम्ही दिसणारच आहे, कळलं तुम्ही? हा मग दिसणारच तुम्ही. ऊन आहे बोलता हलकट, इकडे कुठे उजेड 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 दिसणार.
आता तू बोलत नाही बघ ना. उजेड आहे दिसणार म्हणून मी पण बाजूला आलो, दिसला पाहिजे.
आम्ही बोलणारच, आम्ही नाही थांबणार. आणि आम्ही चाललो इकडे कुठे हे लोक तुषारसाठी बघतायत आणि मयुरी चंचलसाठी गिफ्ट बघते.
ना त्याला कळलं.
बघा हँड, हा हँड पर्स पण चांगली राहील ना. हे आलोय आम्ही फॅशन फॅक्टरीमध्ये. इकडे सध्या ऑफर पण चालू आहे, पण आम्ही ऑफरमध्ये नाही घेणार आहे. हा अशी कुठली तरी बॅग बरी राहील ना, लॅपटॉप बसेल एवढी. साठी काय घ्यायचं हे मला कळत नाही, म्हणून स्पेशलिस्टला घेऊन फिरतोय. ते घेतील, मी फक्त
मला पण नाही कळालंय की मुलींसाठी काय लागतं घ्यायला.
हे बघा इकडे मिळालं, बघू क्या बात आहे, बघू.
ए, इकडे भेटलं शर्टसाठी. मला हे शर्ट खूप आवडलं
ओ हो नाही चांगलं आहे, मस्त आहे, प्रश्नच नाही, आवडेल आवडेल त्याला.
नाही, त्याला आवडेल आणि त्याला आवडेल पण.
दादा.
आणि आता टाईपचे घालतो पण तो मला.
तर आम्ही ही बॅग फायनल केली आहे चंचलसाठी, कारण चंचलचा ही बघ कशी लपते. तुम्ही पण तुम्ही पण फायनल केले तो प्लीज, कारण चंचलचा बिझनेस आहे घणी चौकी म्हणून, आणि तिचे कुठे कुठे एक्झिबिशन लागतात, तर तिला कपडे घेऊन जायला ही बॅग खूप चांगली राहील असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही ही बॅग गिफ्ट केली. I hope Chanchal तुम्हाला आवडेल.
आणि आवडलं नाही तर ऑप्शन नाही आता तुला.
ऑप्शन नाही आता, Keep it.
Keep it.
ए माझा लास्ट डेची वाट बघू नका, माझा सत्तावीस ऑगस्टला बर्थडे येतोय. सत्तावीस सत्तावीस ऑगस्टला बर्थडे येतोय माझा.
माझं बजेट कन्स्ट्रेंट, माझं बजेट बेस.
हा कुणाल, अशी अशी बॅग चालेल मला प्लीज यार कुणाल.
माझ्यासाठी बघतोय.
तुम्ही त्याला आयडिया देऊ नका काही. चला
मयुरी बघ कशी बोलते. मयुरी, तुम्ही तर पहिले आहे देण्यामध्ये बड्डेच्या.
सॉरी, मी नाही येणार.
Chanchalचं गिफ्ट आणि हे तुषार साहेबांचं. मस्त चॉईस आहे. त्याला आवडू ना आवडू, आपल्याला आवडलं ना आपण घालू.
आपण घालूया.
नंतर नाही बोललं तर लगेच घ्यायचं. चंचल चायला मावणार नाही एवढं गिफ्ट दिलंय Chanchalला. चायला मोठा पार्सल घ्यायचं डायरेक्ट दुबईवरून मागवलं. आलू ले लो, कांदा ले लो. तुम तुम उठा के लेके नहीं जा पाओगे, इतना बड़ा गिफ्ट है, ले लो. अरे जल्दी उठा उठा.
भाई क्या है ये?
आ, जेल जेल.
ले जी ले अपनी जिंदगी.
हाँ, उसमें बैठ के जा सकते हो तुम, खोल के देखना तो देख सकते हो वैसे तो.
बट ये इतना बड़ा मैं
अरे वो तुम आने रईस लोग ओला से आते जाते हो क्या, तुम लोग इतना सोचते हो?
क्या लाए हो तुम लोग मेरे लिए? वी I P का लग रहा है कुछ तो.
तेरे तुझे तुझे तेरे बिजनेस के लिए यूजफुल होगा, इसलिए चीज है तेरे बिजनेस के लिए.
क्या?
नहीं, आप पहले खोलो फिर देखते. गरम झालं रे मला, इतना उठा के लाया मैं ये.
मेरे तो जीरो पेशेंस है भाई. तुम लोग पागल हो क्या? ये मैं कैसे लेके जाऊं?
अरे ओला से लेके जाओ ना.
इतना थॉटफुल गिफ्ट देने के लिए किसने आइडिया दिया? मयूरी लग रही हो.
देखा कैसी हलकट रे.
तो बटन प्लस है. किसने किसने मेरा आइडिया दिया?
मी नाही बोललो मयुरी, कसं बोल.
अभी हमें झगड़ा नहीं करना
दोघांना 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 दोघांनी ये हम दोनों का है.
गाइस, ये लोग मुझे पेटी के साथ विदा कर रहे हैं.
<laughs>
I
दहेज दे रहे हैं.
दे
hope you like it.
Yes, I love it.
Actually सोच क्या था कि आपका स्टॉल्स लगता है ना अभी गनी चौकी का, तो आपको वो कपड़ा आपका सब लेके जाने में तकलीफ ना हो, इसलिए एक trolley bag.
Very thoughtful.
Hmm साल साल भर का दे दिया मैंने, अभी आगे शादी में मत मांगना.
Thank you for the thing. <laughs>
पर वो ये साल में शादी नहीं करी तो.
कभी भी हुए अभी अभी सिर्फ
हाँ, अगले साल.
वो पूरा इंटरेस्ट के साथ उसने.
नहीं नहीं.
इंटरेस्ट के साथ दे दिया मैंने अभी. ये कनेक्शन अभी एकदम लॉन्ग लास्ट कनेक्शन के लिए बनाया है.
नहीं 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 नाही, तुम्ही पहिला बोला, तुम्ही पहिला बोला ये साल का तो खत्म बात.
ये लॉन्ग लास्ट कनेक्शन के लिए इतना बड़ा गिफ्ट दिया.
Thank you guys, thank you so much.
अरे any time any time any time.
I am overwhelmed.
ओ हो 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 चलो अच्छा, all the best all the best
All the best.
ये
all the best.
Thanks दोस्त.
<laughs> करू, स्टॉप करू.
अरे किती कॅमेरा, किती पर्सेंट कॅमेरासाठी बंद करतो कॅमेरा.
माझी पण आयडिया होती, समजलं काय?
मारील तुला का मारील.
Fighting till the end. We are the champions.
ये आवाज ये आवाज मुझे लेके आया आता.
We are the champions. No time for losers, 'cause we are the champions. I've taken my bows.
आ- आणि तुम्ही ह्याला बॅटिंग नाही घ्यायची ना, बरं ह्याला बॅटिंगला घ्यायची नाही. वा वा वा, आपका गाना सुन के मैं आया मालूम है अंदर. व्हेरी गुड, नाइस नाइस. ये तालिया, ये तालिया. व्हिडिओ व्हिडिओ
व्हिडिओ काढ. काय दर्शन बोल काय?
तुषार साहेबांना आमच्याकडून अं, हे शॉल तर आणता नाही आहे, पण शॉलच्या कपड्याचं टी शर्ट शर्ट आणलं आहे.
तू बघतो बघ कसा.
हे नाही, घालून दाखवा.
घालून दाखवा आम्हाला.
हा, तू घालून दाखवणार बाबा, कारण की जर चेंज करा लगेच चेंज करून येऊ शकतो.
I hope ह्या त्यांचा अनिल कपूर लपेल.
कर तो ट्राय कर.
नंबर झालाय shirt.
Thank you, thank you, thank you so much.
वा, मस्त वाटतात रे तुम्ही. पहिल्या दिवशी प्लीज हे शर्ट घालून जा तुमच्या.
Formal आहे, formal.
अरे अरे फॉर्मल.
Thank you, thank you.
formal आहे, फॉर्मल.
नाही, चांगलं आहे, मस्त दिसतंय, छान दिसतंय.
पहिले तर त्याला ट्राउझर्स वगैरे शिवायला लागतं,
ए हा हे
मला
कारण रेडीमेड मिळणार
हा
वाटलं थोडा लोगो.
नाही तसे.
नाही पण अच्छा हे फोल्ड केलं, मला वाटलं हे फोल्ड करूनच आलं की काय.
नाही नाही, फोन केलं.
Fold करता येतं दर्शन.
चांगलं आहे, चांगलं आहे, मस्त.
मस्त आहे, मस्त आहे. Thank you.
अरे आता काढू नका, चांगला मॅच वाटतंय ते ऍक्च्युली.
अरे का आता
बूटला मॅच.
हा ठीक आहे, हा बॅग.
हा तो बॅगेत टाका, चांगला वाटतंय.
आता तुला ह्या वर्षी गिफ्ट हवे असतील तर तुला पेपर टाकायला लागेल.
हा हा ना तुषार, मी माझं यावर्षी बड्डेचं गिफ्ट घरी घ्यायला येईन.
बड्डेचे गिफ्ट मिळणार नाही, बड्डेचे गिफ्ट मिळणार नाही तुला.
बड्डेचं गिफ्ट घरी घ्यायला जाईन त्याच्या मी.
भरोसा नाही येईल.
ए ए कुत्रे. आणि आता चंचलचं केक कटिंग सेरेमनी. तिचा केक आम्ही मागवलाय रिबन्स अँड बलून्स मधून. आणि हा आमच्या चंचल मॅडमचा cake. Thank you Vikram for joining. Chanchal, before cutting the cake few words please in Marathi if you can.
No, केला करणार.
<laughs> नहीं, हिंदी में बोलो चलेगा. मुलचा धार पाऊस बहुत देख रहा है, देख रहा है बंदा.
Attentive है.
हाँ
Just very grateful. I have a lot of gratitude for all of you who are present here. I wish you guys all the best in the future and whatever you want, you should achieve. That's all what I pray.
दस करोड.
And
वाह वाह वाह, टाळ्या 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 टाळ्या.
ओह, झूम शॉट.
नाही, एकदम एकदम.
इसका आधे ब्लॉग का व्यूज तो मेरे वजह से ही आता है.
ए गलत फहमी तुषार के वजह से आते हैं भाई. अरे मेरे को ही, ये मेरे को खिला रही.
नहीं नहीं.
येतोय येतोय, बरोबर येतोय.
लॅपटॉप सबमिट केल्यानंतर डायरेक्ट इकडे क्रिकेट कोर्ट मध्ये आलेत मॅच खेळायला. सबमिट करून डायरेक्ट इकडे ना, लॅपटॉप सबमिट करून इकडे. घ्या घ्या, तुम्हीच बॉलिंग करा घ्या. हे बॉलिंग बॅटिंग बिटिंगचे लेकरं नाही. तुर लाल चढायो अच्छा गजमुख को जय जय दी मयुरी.
अरे काय
साक्षात मयुरी देवी एवढा वर पोचली ती.
काय केलं तुम्ही?
चंचलची आठवण म्हणून मी ही चंचलची बॅग आठवण म्हणून
आठवण मधून नाही, झपटून झपटून घेतला आहे ही बॅग.
ही लंच बॅग दिली आहे तिने.
कोर्स दिली नाही आहे मी, मी नाही दिली आहे, हिनी स्वतः घेतली
याने प्रेमाने घेतली. Thank you.
तुम्ही माझी का
स्वतः.
आता आम्ही सगळे चाललोय पार्टीला. चंचल ताई आम्हाला घेऊन गेली आहेत कुठे? मिनी पंजाब.
काय
मिनी मिनी पंजाबला. या बॅ या बॅगच्या अर्धा कॉस्ट तर खाणारच आहे मी.
विचार करा पक्का. चंचल मारा शिक्का.
आणि आता आम्ही एंटर करतोय मिनी पंजाब. किसका फ्रेश निघाला? तुम्ही सगळे फ्रेश आहेत रे. जे जेवायच्या आधी सगळे फ्रेश असणार, नंतर घामाघूम होणार जेवून जेवून. आणि हे आलो आम्ही आता मिनी पंजाब जेवायला. मस्त अँबियन्स बघा. हा त्यांचा नॉन एसी सेक्शन आहे आणि हा एसी सेक्शन. वा मस्त. हा आमचा राऊंड टेबल कॉन्फरन्स बसलाय. हिला तर पहिले घेणार आहे. <laughs> आणि हे आमचे कुणाल साहेब जे जेवणार नाहीये आणि अमरीश साहेब veg veg non veg all veg घासपूस category. Mini Punjab. हमारी मारवाड़ी बहन हमको लेके आई है पंजाबी होटल में. पहिला आला masala papad.
I am done. Like मुझे
पापड रे पापड सुक रे. माझ्यासाठी मागवलंय मी चिकन सिक्स्टी five.
there can be thought
हे आलंय फिश फ्राय. ऑर्डर भूल गए हम लोग हमारा. हा. इसका तो भूकी मर गया. हे बाय, ही झोपणार आहे ही गाडीत जाऊन. हे बघ. माझं जेवण झालं. मी आता स्वीट लस्सी मागवली, मस्त पंजाबी लस्सी. अरे धुआ नहीं आ रहा, धुआ धुआ किधर है? देखा, ये बॉटल हटा, ये बॉटल काटा दी, बॉटल काटा. अरे हमारा बनिया कैश में डील कर रहा है, ये कार्ड बीड नहीं है, ब्लैक मनी. <laughs> क्या बात है, गड्डी मोजरी है, ये खतरनाक लग रहा है.
वो सब समझ में आ रहा है कितना पैसा है.
तुमको बरकत मिले घनी चौकी. <laughs> रख लो बीच, वापिस मत दो. तर आमचं पोटभर जेवण झालेलं आहे. मला वाटलं मीच जास्ती जेवलोय. आणि इकडे चंचल आमची कॅब बुक करते. Thank you Chanchal for this lovely party.
Thank you guys.
I hope तुमचा धंदा खूप वाढेल, मस्त भरभराटी होईल आणि मग तुमच्या लग्नात येऊ आम्ही तुमचेच दिलेले कपडे घालू only.
एक number. Follow us on Instagram at Ghanichoki.
आणि ह्यांच्या channel Actually
Link in description.
क्या मिलता है वो तो बता, उसमें क्या मिलता है गनी चौकी?
link
Hand printed Jaipuri clothes, cotton kurtis, women apparel, which
Traditional wear.
लवकरच.
are all handcrafted and hand printed.
Okay okay description मध्ये लिंक दिलेली आहे ज्यांच्या वेबसाईटची, ते नक्की जाऊन चेक करा. आणि हा आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. Thank you, नमस्कार. तोपर्यंत मी दर्शन चव्हाण तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
Jai Maharashtra.